नमस्कार मित्रांनो, मी अशोक कुटले, तुमचा पुन्हा एकदा आपल्या Khutale Travel या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, हा लुक बघून तुम्हाला काय वाटलं असेल तर चला मित्रांनो, आप मी आता आलोय मुंबई येथे, आपल्या तांडेल कलेक्शन आहे आपल्या मित्राचंच, तर त्याच्या शॉपमध्ये आलोय. अं, जर तुम्हाला कोळी लुक कधी फंक्शन असेल, सण असेल, तर तुम्हाला कोळी लुक करायचा असेल तर नक्की आपण मुंबईचा ॲड्रेस तुम्हाला देईन. तर तांडेल कलेक्शन ह्या शॉपमध्ये आलोय. तर तुम्हाला कोणते कोणते व्हरायटी आहेत, यात काय काय भेटेल, तुम्हाला भाड्याने पाहिजे असेल, विकत पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकताय. तर आपण विचारूया ना कोणकोणते आहेत. इकडे आपल्यासोबत आहेत अ, तांडेल काका. काका, आपल्याला सांगा का आपल्या कस्टमरला का रुमाल कसे कसे भेटेल, कोणत्या प्रकारचे?
रुमाल आपल्याला बऱ्याच वर व्हरायटी आहेत. असे आहेत ते बघा, तीनशेवाले आहेत. हं? आणि असे चारशे रुपये. त्याच्यानंतर थोडे मोठे घेतले ना, हे हजार रुपये बरोबर आहे.
अच्छा, साईज क कुठपासून कुठपर्यंत आहे?
साईज आता आपल्याला कशी पाहिजे तशी.
कशी पाहिजे तशी, म्हणजे अ, बनवून पण भेटेल,
आणि नंतर हे चौदाशे रुपये. त्याच्यानंतर हे सोळाशे रुपयाला आहे. हे कसं नाव टाकून देतो.
नाव टाकून पण भेटेल.
हा, वेल्वेट आहे. नंतर असं जॉकेट, हे सोळाशे रुपयाला जॉकेट आहे. हे सोळाशे रुपयाला.
आणि आपल्याला जास्तच ग्रुपमध्ये पाहिजे असेल तर त्याच्यासाठी काय कसं काय?
नाही, आता ते पैशाचं जास्त बिल झाल्यानंतर आपण त्याचं काय थोडं कमी करायचं करू शकतो. असं एकामध्ये नाही कमी करू.
मग तुम्ही ऑर्डर पण घेता ना?
हा, ऑर्डर पण करू. शेवटी काय भाड्याने पण देतो.
बाकी भाड्याने द्यायचं असेल तर कसं काय तुमचा म्हणजे?
त्याच्यानंतर हे सगळं सामान आणि होडी बिडी आपल्याला विकत पाहिजे असेल, विकत तर विकत, भाड्याने तर भाड्याने.
अं, होडी पण बघा मस्त आहे मित्रांनो.
आणि हे शिवण, चिंबोरी, कोलबी, हा रावण, पापलेट, सुरमई, हे काय पाहिजे ते.
गोल गोल गोल.
आणि बाकी असं सोना जर पाहिजे असेल तर बघा, हे सोना असा, हे सोन्याचं लुक असा, ते आपल्याला जसं पाहिजे.
हे बघा मित्रांनो, असाच.
आणि लग्नामध्ये जास्त करून वराटीला घेऊन जातो तुम्ही. हा, आणि वरणाचे ज्याचं लग्न असतो आणि त्याच्यानंतर वराटी असते त्याच्यावर, ते साधी वाला घेऊन जातात.
अच्छा,
पण भाड्याने पण घेऊन जातात, विकत पण घेऊन जातात. हा, आणि त्याच्यानंतर असं सोने, हे बघा, ते सोनं आहे.
हे बघा,
पण आता हे थोडं भाड्याने गेलेले आहेत बरंच, खाली बनवून खाली झाले.
अं, मस्तच आहेत बघा चैनी वगैरे. आणि लेडीजसाठी काय काय?
लेडीजसाठी आहे तो आता ते सगळं पॅक जास्त हे नवरात्राचा, नवरात्र चालू आहे ना,
आता नवरात्र असल्या कारणाने बहुतेक सामान भाड्याने गेलेलं आहे, त्याच्यामुळे दाखवायला भेटत नाही.
नवरात्र रेडीमेड साड्या,
हे बघा, हे असं आहे नऊवारी वगैरे.
साडी लहान मुलांची पण भेटेल.
पूर्ण रेडीमेड. लहान मुलांची तुम्हाला अ, अ, कुठपासून कुठपर्यंत भेटेल? म्हणजे किती साईज आहे एकदम छोटी भेटेल?
हा एक हा छोटा एक वर्षाचं पण भेटेल.
एक वर्षापासून.
हां, विकत आता ते मुलांचे जास्ती करून आम्ही विकतच टाकतात हो जास्त.
आणि मुलांचे?
जास्ती करून मुलांचे आहे ना विकतच आपले तीनशे, अडीचशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे पर्यंत जातात.
हे बघा,
त्यांना सगळं गच्चीकडे करायचं.
हे बघा किती मस्त लहान मुलांचं वाटतंय, एक नंबर वाटतंय, क्यूट वाटतंय सगळे. आणि बघा तुम्हाला काय साहित्य वगैरे पाहिजे ते पण आहे, छोट्या मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत. हे बघा मस्त पापलेट, पापलेट, चिंबोरी,
जास्त करून असं हे सीनमध्ये लावतात असे.
जे काही पाहिजे ते. हां,
आपल्या लग्नामध्ये असं सेल्फी काढायच्या मागे किंवा गणपतीमध्ये असे काय डेकोरेशन करायचं, गणपती आपली कोळी लोकांचे दिले त्याला सूट करून असं होडे लावतात.
ओके ओके.
तो कोपऱ्यान लपले.
हा एक फोटो दाखवतो.
हे बघा इकडे आता होडी तुम्हाला दाखवतो मस्तच. हे बघा
दादा बघा.
मस्त छान बनवले ना, पाहिजे तसे.
होडी मस्त वाटते, शोपीससाठी पण तुम्ही घेऊन जाऊ शकता.
ही घरी काका तुम्ही स्वतः बनवता ना?
हा, दुसरं
याच्यातच बसून आपण जाऊया, केरळला घेऊन जाऊया ही.
<laughs>
नाही, नेला पाहिजे थोडा एक मिनिट लाईट आहे. लाईट नेला.
ती छान आहे. कॉन्टॅक्ट नंबर पण दिले, तुम्ही याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता जर तुम्हाला पाहिजे असेल तर.
मस्त वाटते ना, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. आणि मित्रांनो माझा लुक बघा पूर्ण.
हा, म्हणजे आता तर हे नाही काम आहे त्या
ए दादा, ती बघ ती होडीला लाईट आहे का?
हा इकडे बघा, अ, होडीला लाईट पेटते,
ते त्या फरीने मिळत ना, फरी गेली सबन हे आला बोटीमध्ये कापी फरी फरी काय आहे जरा.
शीतला देवी, मस्त आहे. आणि मला सांगा तुम्ही हे आपले जे रुमाल आहेत त्याच्यावरती, अ, पाहिजे तसं नाव का
तो जाम
नाव हा आपलं आता तुम्हाला नाव दाखवतो मी.
नाव पाहिजे, जो तुम्हाला नाव पाहिजे असं, अ, याच्या रुमालावरती तो तुम्हाला टाकून भेटेल.
हे बघा,
प्लस फोटो प्रिंट पण पा-, पाहिजे असेल तर फोटो प्रिंट पण भेटेल. हे बघा हे असं, हे आपल्या स्वतः काकांचा आहे इकडे फोटो.
आता बघा, हा माझा स्वतःचा फोटो आहे. माझी बायको.
तुम्हाला नाव पाहिजे असेल नाव, तर फोटो पाहिजे तर फोटो, तुम्हाला क-, जसं पाहिजे तसं भेटेल. आणि टी शर्ट पण बघा, टी शर्टवरती पण जसं पाहिजे तसंच.
आणि हे नाव आता कोड्यांचा राजा इकडे
हे बघा कोळ्यांचा राजा,
कोड्यांची आई
कोळी, कोळ्यांचा राजा, मी आहे कोळी. हे बघा.
ते लावून तो
आणि तुम्हाला ज-, रुमाल जसा ॲडजस्ट करायचा आहे त्याप्रमाणे ते दाखवा ना कसं स्ट्रेचेबल.
ऍडजस्टेबल, खाली जी खालची माती स्ट्रीप
आणि हे,
हा माझा
येते
हे बघा, हे आपण डायरेक्ट घालूच आहे,
असा हे काय कमी जास्ती करायचं असेल
ऍडजस्टेबल.
कमी जास्त करायचं असेल तर डायरेक्ट.
हे रबर आहे, याची गाठ मारायची. हा ॲडजस्ट करू शकतो. आणि जसं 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 मोठं झाला तरी याचा फोल्डिंग करू शकतो, याचा फोल्डिंग करू शकतो.
ओके, मोठा झाला तर फोल्डिंग करू शकतो.
हां,
आणि जर तसं नको पाहिजे असेल तर हे बघा, हे असं पण आहे. तुम्हाला जसं पाहिजे साईज त्याप्रमाणे तुम्ही लावू शकता. हे बघा, हे असं ॲडजस्ट करू शकतो आपण जसं पाहिजे तसं. तर मित्रांनो बघा, हा शॉप असा आहे.
त्यांना इकडे घेऊन यायचं.
आणि काका मला सांगा, जर आपल्याला ह्या शॉपच्या इथे यायचं असेल तर कसं यायचं आणि
आता कुठून या, आता आपण विटीवरनं पण येऊ शकतो. विटीवरनं
सी एस टीवरून कसं यायचं इथे? ॲड्रेस सांगा, ॲड्रेस सांगा प्रॉपर या शॉपचा.
टॅक्सी मारून पण. कफरेट, आपला कुलाबा कफरेट, मच्छीमार नगर, बदवाग पार्क, प्रकाश पेठे मार्ग,
गेट नंबर दोन,
गेट नंबर दोन. हा, मच्छीमार नगर बोलायचं, बदवाग पार्क.
मच्छीमार नगर बोलायचं. जर तुम्हाला इथे यायचं असेल
आणि काकांचे एवढे ठिकठिकाणी बॅनर लागलेत ना, म्हणजे आपल्याला तिथं
काय
हम्म
आल्यानंतर विचारायची गरज लागत नाही.
गरज नाही.
बॅनर बघून आपोआप आपण तिथे येऊ शकतो.
अबो आपलं याच्यावर टाका तुम्ही.
कोणीही सांगेल तांडेल कलेक्शन कुठे आहे, प्रॉपर तुम्हाला इथे पाठवणार.
हा कुठे आहे?
कलेक्शनच एवढं भारी आहे की तुम्हाला पाहिजे तसे वेगवेगळ्या प्रकारचे रुमाल आहेत. रुमाल प्लस हे,
हो, ज्वेलरी, टोपी, कोली टोपी.
मेन गोष्ट म्हणजे हे ज्वेलरी पचास तोला, आणि ते स्वतः बनवतात. काकांचा फोटो. आणि तुम्हाला ॲड्रेस पाहिजे असेल तर ॲड्रेस पण इकडे आहे मस्त, तांडेल कोली लुक, तांडेल कोली कलेक्शन. खाली ॲड्रेस आहे, नंबर आहे.
अच्छा, दादू दादू.
फोटो काढ कॅप्शन मध्ये लिह.
अजून तो मासाच काही आहे. कुठे आता?